नाशिकमध्ये पेसा कायद्याच्या अंमलबजावणीसाठी महामोर्चाचे आयोजन. पंचायती राज विस्तार कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी, तसेच या कायद्यांतर्गत भरती प्रक्रिया सुरू करावी, या प्रमुख मागण्यांसाठी नाशिकमध्ये आज महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. हा मोर्चा तपोवन मैदानातून सुरू झाला असून सुमारे 6 किलोमीटरचा पायी प्रवास करत हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. माजी आमदार जे. पी. गावित यांच्या मार्गदर्शनाखाली या मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. पेसा कायद्याची अंमलबजावणी झाल्यास आदिवासी समाजाच्या हक्कांचे संरक्षण होईल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिक अधिकार मिळतील, असा मोर्चेकऱ्यांचा विश्वास आहे. पेसा कायदा 1996 साली मंजूर करण्यात आला असून हा कायदा विशेषतः आदिवासी बहुल क्षेत्रांमध्ये लागू करण्यात आला आहे. या कायद्यामुळे आदिवासी समाजाच्या पारंपरिक व्यवस्थांचा आदर राखून स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिक अधिकार देण्यात आले आहेत. त्यात गावे, गावसभा आणि पंचायत समित्यांना त्यांच्या क्षेत्रातील विकासाच्या बाबतीत निर्णय घेण्याचे अधिकार दिलेले आहेत. परंतु अनेक ठिकाणी या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी झालेली नाही, अशी मोर्चेकऱ्यांची तक्रार आहे. मोर्चाच्या पार्श्वभूमीत गेल्या काही वर्षांपासून आदिवासी समाजाच्या हक्कांची अनास्था आणि पेसा कायद्याची अंमलबजावणी न होणे हे मुद्दे मांडण्यात आले आहेत. या मोर्चाद्वारे सरकारला या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच पेसा कायद्यांतर्गत रिक्त पदांसाठी तात्काळ भरती प्रक्रिया सुरू करावी, अशी प्रमुख मागणी करण्यात आली आहे. मोर्चेकऱ्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की जोपर्यंत सरकार त्यांच्या मागण्या मान्य करत नाही, तोपर्यंत ते नाशिकमध्येच मुक्कामी राहतील. यामुळे नाशिकमध्ये कायदा सुव्यवस्था राखणे हे स्थानिक प्रशासनासमोरील मोठे आव्हान ठरणार आहे. या आंदोलनाने आदिवासी समाजाच्या न्यायासाठी सुरू असलेल्या लढ्याला नवी ऊर्जा मिळाली आहे. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर सरकारने अद्याप कोणतीही ठोस भूमिका मांडलेली नाही. मात्र या आंदोलनामुळे सरकारवर दबाव वाढला असून आदिवासी समाजाच्या मागण्या कितपत पूर्ण केल्या जातात यावर सर्वांचे लक्ष राहणार आहे.
आता जे पेसा 17 संवर्गाची जी भरती आहे ती शासनाने त्वरित मान्य करावी याच्यासाठी आज एक महामोर्चाचं, उलगुलान मोर्चाचं नियोजन केलेलं आहे JP Gavit साहेबांच्या नेतृत्वाखाली. तर शासनाला मी एवढंच सांगू इच्छितो का जो 1996ला जो आम्हाला जो पेसा कायदा लागू केला, त्या पेसा कायदा जो केंद्र शासनाने जो लागू केलेला आहे, तर त्याच्यामध्ये जो महाराष्ट्र सरकार आहे, तर महाराष्ट्र सरकार हे त्याचा जे अंमलबजावणी जी आहे ती अंमलबजावणी काटेकोरपणे करत नाही. आज गेली 30 वर्षापासून ज्या पेसा भरती आहे त्याच्यावरती स्थगिती ठेवलेली आहे. जे कोर्टामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये जी याचिका दाखल केली, ते याचिका दाखल केली, त्या याचिका दाखल केलेली असताना त्याच्यावरती कुठलाही निकाल नाही, कुठले त्याचं तारीख नाही, त्याच्यावर काही आदेश नाही. त्या फक्त त्या आदेशाच्या आडून जे महाराष्ट्र सरकार जे आदिवासींना जे बगल देण्याचं काम करतंय, तर ते कुठेतरी महाराष्ट्र सरकारने ते थांबवावं आणि त्याचा विचार न करता जे केंद्राने दिलेली स्कीम आहे, जो केंद्राने पेसा कायदा लागू केला आहे, त्याला महाराष्ट्र शासनाचा विरोध करून उपयोग नाही. तर तो महाराष्ट्र शासनाने त्याचा अभ्यास करून आणि त्याच्या भरती आहे जी 17 संवर्गाची, आज बघायला गेलं तर आज पहिली ते सातवी जे विद्यार्थी शिकताय तिथं एक शिक्षक आहे. 5-5 सजा दिलेल्या आहेत तलाठी, ग्रामसेवक, एका 4-4 गावांना एक ग्रामसेवक आहे. असे ज्या भरत्या थांबलेल्या आहे तर त्या 17 संवर्गातून त्या भरत्या ज्या आहे त्या महाराष्ट्र शासनाने त्वरित लवकरात लवकर चालू कराव्यात, याच्यासाठी आज आंदोलन चालू आहे. आणि गेल्या 1 ऑगस्टपासून तर आजपर्यंत 26 दिवस झाले. आज 26 दिवस झाले तरी कोणी दखल घेतली नाही. आतापर्यंत आमरण उपोषण आदिवासी विकास भवन येथे एक 4 दिवसापासून सुरू झालेले. आता हे जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. याच्या पुढे उग्र होण्याचे चान्सेस आहे. तर शासनाने याच्यात दखल घेऊन हे लवकरात लवकर 17 संवर्गाची भरती जी करावी, बस एवढीच अपेक्षा ठेवतो. माझं नाव अशोक सीताराम गोतरणे, मी आदिवासी विकास संघटना जिल्हा अध्यक्ष.